शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण एका प्रगतशील शेतकरी म्हणजे ते प- एक शिक्षक पण आहे आणि चांगल्या पद्धतीने शेतीही करतात, तर त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. काय असतं शेतकरी मित्रांनो, असे जे प्रगतशील शेतकरी असतात त्यांची श- अनेक शेतकऱ्यांना प्रेरणा मिळत असते. त्यामुळे काय असतं, उत्पन्नात थोडा वाढ होत असते. त्यामुळे आपण असे व्हिडिओ बनवून टाकत असतो. तर दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, अ, माझे नाव आहे नाना सुखलाल पाटील, राहणार मैंदडे. मी माध्यमिक शिक्षक आहे.
तर सर, तुम्ही आता कपाशी लागवड कर केलेली आहे, तर किती थैल्या कपाशी लागवड केली?
ते आपल्या सात थैल्या आहेत.
हम्म. तर शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड करत असताना काही गोष्टी ह्या वेळोवेळी करणं ही गरजेचं. आता तुम्ही ठिबकही केलेली, तर ठिबकचा काय फायदा असतो?
ठिबकचं पाण्याचं नियोजन चांगल्या प्रकारे करता येतं.
हम्म.
त्याचबरोबर आपल्याला वॉटर सोल्युबल खतं सोडायला अतिशय सुलभ जातं आणि आपली जे खतं देण्यासाठी जी मजुरी लागते ती मजुरी वाचत असते.
हम्म.
त्याच्याने पाण्याचं नियोजन चांगलं होतं.
हम्म. तर सर, तुम्ही आता फवारणी नियोजन ही चांगल्या पद्धतीने केलेले दिसतंय, म्हणजे माल वगैरे पाती सेटिंग वगैरे एकदम छान झाली. दाखवा बरं का एक वेळेस पाती सेटिंग वगैरे. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे मालाची सेटिंग. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, वेळोवेळी जर फवारणी नियोजन केलं गेलं तर आपल्याला चांगल्या कापूस हे उत्पादन होण्यासाठी मदत होत असते. तर सर, फवारणी नियोजन सांगा बरं का आम्हाला.
सुरुवातीला आपण ज्यावेळेस ते झाड कमरे एवढं होतं त्यावेळेस आपण गायत्री प्लस पाच एम एलची फवारणी केली.
हम्म. हां.
त्याच्यामुळे झाडाला घेर चांगला आला आणि याच्या फुलपात्या याच्या तयार होत आहेत, या अतिशय जवळजवळ तयार होतात, म्हणजे जास्त संख्येने माल तयार होतो त्याच्यावर.
हम्म. हां. हम्म. हां, म्हणजे वेळ हम्म.
आता त्यानंतर आता दुसरी फवारणी जेव्हा घेऊ तेव्हा झाड बरंच आता आपल्या जवळजवळ
हम्म. छा हां, आपल्या छाती लेवल आणि खांद्या लेवलला.
छाती लेवल आलेलं आहे. तर आता दहा एम एल वापरायचा विचार चालू आहे.
हां. हां. तर हां, तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी गायत्री परफेक्ट ही वापरलेलं आहे.
आता दहा एम एल वापरू.
त्यामुळे काय होत असते, अनेक झाडांना हा हार्मोन्स असतं, काही वेळेस नत्राचं प्रमाण एक्सेस होत असतं, झाड हे सरळ सरळ वाढत असतं. तर ते सरळ सरळ न वाढता त्याचं गायत्री परफेक्ट काय करत असतं, दोन चार दिवसासाठी वाढ थांबत असतं आणि त्याच्यानंतर झाड हे आजूबाजूला फुटत असतं, ब्रँचेस जास्त वाढत असतं आणि माल हा चांगला लागलेला पाहायला मिळत असतं. तर सर, तुम्ही आता वॉटर सोल्युबल नियोजन केलेलं आहे. तर सर, तुम्ही वॉटर सोल्युबल नियोजनही चांगल्या पद्धतीने केले, त्याचं नियोजन सांगा बरं का थोडं.
सुरुवातीला आपण त्याला तीन एकोणावीस सोडलं.
हम्म.
त्यानंतर मग चांगल्या प्रकारे झाड डेव्हलप झाल्यावर फुलपाती चांगल्या लागल्यावर आपण तेरा चाळीस तेरा सोडलं.
हम्म. हम्म.
त्याच्याबरोबर सुरुवातीला युमिक ॲसिड सोडलेलं होतं तीन एकोणावीस बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर दुसरा डोस तेरा चाळीस तेरा सोडला आणि आता ही फवारणी करू.
हम्म. हम्म.
फवारणी केल्यानंतर पाच सहा दिवसानंतर आपल्याला झिरो बावन्न चौतीसचा डोस द्यायचा आहे त्याला वॉटर सोल्युबलने.
हां, तर शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबलचा एक फायदा असतो, शंभर टक्के वॉटर सोल्युबल असल्यामुळे झाडाला हे तात्काळ अवेलेबल होत असतं, त्याच्यामुळे झाडाची ग्रोथ ही तात्काळ आपल्याला पाहायला मिळत असते.
तर सर, जाता जाता काय मेसेज देता तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना?
आता मला तर असं वाटतं की आता आपण गायत्री परफेक्ट योग्य ते नियोजनानुसार फवारणी केलेली आणि आता ही जी अमावस्या आहे, अमावस्याला साधारणतः अडीच पावळा फवारणी मारली गेली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये अडीचं आपण कीटकनाशक वापरलं पाहिजे आता.
हां.
हा, आता आपण आतापर्यंत जे फवारणीचे नियोजन केलं, आता अमावस्यापासून आपल्याला ते सुपर परफेक्ट ते वापरून बोनाडी किंवा आडींचं नियोजन झालं पाहिजे, म्हणून आपण आता बोनाडीच्या फवारणी करू असं नियोजन करावं लागेल.
हम्म. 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 तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने सरांची आपण मुलाखत घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे शेवटचं एकच सांगणं आहे, गायत्री परफेक्टचं लहान असताना कमर एवढी असताना पाच एम एल, त्याच्यानंतर खांद्या लेवलला येत असताना दहा एम एल वापरायचं आहे. आता अमावस्येला तुम्ही प्रोपेक्स सुपर येत असतं, आता थ्रिपचा अटॅक चालू आहे, तर कंपल्सरी आपलं फिप्रोनिल येत असतं, त्याचा तुम्ही वापर करा.
सुपर.
त्याच्यामध्ये गायत्री परफेक्टचा योग्य प्रमाणानुसार वापर करा, शंभर टक्के तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. असे नवनवे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे.
हा,
धन्यवाद.